बिजासन घाटात भीषण अपघात, ट्रक चालक ठार, दोन जखमी, 70 पेक्षा जास्त बकऱ्यांचा मृत्यू. मुंबई-आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाट परिसरात पळासनेर शिवारात 16 सप्टेंबर रोजी पहाटे 4:30च्या सुमारास दोन भरधाव ट्रकांची भीषण धडक होऊन एकाचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात 70 पेक्षा जास्त बकऱ्या मृत्युमुखी पडल्या असून महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार MP 09 ZN 8529 क्रमांकाचा भारत बेंच ट्रक बकऱ्या भरून शिरपूरच्या दिशेनं जात असताना भिलडबाबा मंदिराजवळ मागून वेगात आलेल्या NL 01 N 8585 क्रमांकाच्या ट्रकने जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की बकऱ्या भरलेला ट्रक रस्त्याच्या कडेला उलटला, तर दुसरा ट्रक लोखंडी रेलिंगवर आदळून चक्काचूर झाला. या अपघातात ट्रक चालक राजू सलीम कुरेशी याचा जागीच मृत्यू झाला, तर जावेद कुरेशी व दीपक वर्मा हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धडक देणाऱ्या ट्रकचा चालक व क्लीनर मात्र बेपत्ता असल्याचे समजते. अपघातानंतर महामार्गावर मृत बकऱ्यांचा खच पडला होता, तर मक्याचे पोते रस्त्यावर विखुरले गेले. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, तालुका पोलीस व स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. मृतदेह व जखमींना तात्काळ अँब्युलन्सद्वारे शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. या घटनेचा पुढील तपास पोलिसांकडून केला जात आहे.